नमस्कार मित्रांनो, या जेवायला. जेवण चालू आहे बघा. दूध तो आलं तर बघा इकडं उकळलंय दूध, आता बंदच करते. गेली बघा भाऊ भाऊ भाऊजी गेला तिला बरं वाटलं का तर भाऊजी कुठं जात नाही तर येत नाही तर. आणि गेलं ते पहिल्यांदा गाडी बुलेट आणली म्हणून गेलं. आणि त्या मित्रानं त्या दिवशी आमच्यापासून फोन केलता, त्या दिवशी आलतो आमच्यापाशी त्यांचा मित्र, तू हनुमा आला तर बरं आहे, नाही तुझा फोन उचलणार नाही ना तुला फोन करणार नाही, कट्टी म्हणलं. म्हणून बघा ती आली, भाऊजी गेलं बघा. काय करायचं <clears throat> भाऊजीला, जावा जावा आम्ही सारखं म्हणतो भाऊजीला जावं वाटत नाही. पहिल्यांदा हरकून गेलं ते एवढं मित्राकडे जायला. माझं लग्नाला दहा वर्ष झाली भाऊजी एकदाही मित्राकडे गेलं नव्हतं कुठल्याच बर का. ते त्यांचा मित्र तिकडचा आहे, तिकडं शाळेला होती तिकडं लांब, तिकडचा मित्र आहे तर महेंद्रगीचं. मग ती बघा ती शिक्षक आहे तर तरी त्या दिवशी एवढा वेळात वेळ काढून आमच्याकडे आलं, नाश्ता दिला आम्हाला, पुरी भाजी नको नको म्हणलं, चहा पित नाही म्हणल्या, मग पुरी भाजी खावा म्हणलं. म्हणून बघा नाश्ता दिला त्यांनी. भाऊजी गेलं ती मला म्हणायला समज काम काय हो रोजच काम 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 काम, ते शर्टन मस्त राहायचीच की. भाऊजी असं घर सोडून जरा लांब बाहेरची बी दुनिया बघितली पाहिजे कराय. आणि गड्या माणसानं जर असं घरात बसायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? गड्या माणसानं बाहेरची दुनिया बघितली पाहिजे, फिरलं पाहिजे, केलं पाहिजे. होय बाबा, तुम्ही म्हणता चल फिरतय त्याला बी नको म्हणते, जास्त बी आती बी फिरून हे कामधंदा बी बघावा जरा थोडाफार. काय झालं आणू? ये इकडं इकडे पाठ घ्यायचा आहे, ती घेऊ दे तिला बसाय कुठं खाली पाठ ग. थांब इथं खाली ठेवती, पाया पडतंय. हा बस खाली, बसा बसा खाली, बसा बसा बसा. तुला देऊ खायला चपाती, ये ये खायला देते, इकडे खायला देते. हा मला तर भारी वाटलं बघा भाऊजी गेलं ती गेले ते आता लवकर येतो म्हणले ती सांच्याला येणार की. आता काळजी भाऊजीला लय काळजी करची, मग एक रात कधी कुणाच्यात राहिलं नाही बिचार. त्यांना ह्यांनी सोबत असलं का जा वाटतं, एकट्याला बायको घेऊन जावा हे म्हणलं का जा वाटत नाही. तुम्हाला सगळ्यांना बी माहितीच आहे. गप की गप ग शांत आणू इथं. ती पाठ घेत नाही सारखी पाठ खालवर खालवर करतीय. पाय बी गावला म्हणजे जीव आपला हाय बारीक.
बोललं का अजून बारीक तोंड करून बसती या, रुसती लगेचच. बसू वाटलं बसणार जाऊन झोप जा बेडवर. हा हा हम्म गेले आल्याशिवाय नसतंच कुठं पण. मेन म्हणजे नातेवाईकाच्या इकडे तर कधी गेलेलं तर मला आठवत बी नाही तर काय नाही तर. आणि एकदा बघा गेलत ते गाडीवर गेलत, लय दिवस झाले त्याला बी आता आत्या होत्या त्यावेळेस. असं मला वाटतं ती जात असतील दोन चार वर्षात एकदा जाते तर त्यांना जाऊ वाटत नाही. तर आता बुलेट घेतली आज जातो म्हणलं तर मी बुलेटवर, गाडीवर मला बरं वाटतं पण निलेश पाहिजे गाडी चालवायला, तात्या पाहिजे गाडी चालवायची, तात्या म्हणते त्यांना, तर मी जातो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे त्यावेळेस गाडी दूध घालाय म्हणून गेलं डांबरीवरून गाडी घातली लोकांच्या उकरंड्यात गेली म्हणून बरं ना हात पायच मोडत होतं बघा. काय करायचं, हिथं एकदा तळ्यावरनं पडलं, ताईला गुडीला घेऊन दवाखान्यात चाललं होतं. आणि एक टेन्शन आहे टकुरीला, म्हणून सहसा लाव वाटत नाही एकट्याला बघा. मी हो का इथं खाते बघा, काय खाते सांगितलं म्हणताल तुम्ही, नाही तर मी छान चपाती खाते या. बोलण्याच्या नादात मी कालाच केला. <laughs> मी हसा असं गुडगुड खात होती, बोलण्याच्या नादात एक घास खाल्ला आणि बाकीचा कालाच करून चपाती टाकली बघा यात. चहा काय झालं, दोन तीन दिवसात आम्ही गाडी आणायला गेलतो का त्या दिवशीच दूध उरलं होतं, मग ती एक दूध तर का नासलं इथं. आता काय करायचं, नासलेलं खाऊ पण वाटत नाही. आता काय करायचं, कुत्र्यालाच ठेवावं लागलं, कुत्रा आहे म्हणा आपलंच आहे, पण काय त्याचं ते तसलं आम्हाला काय ती पनीर फिनीर करायचं काय म्हणते ते फुटलेल्या दुधाचं करते ती, पण ती काय आम्हाला येत नाही, खावा करत नाही ती बाई फुटलेल्या दुधाचा, त्याला चांगलं दूध लागतं. म्हणून चहा केला, बेसन केलं, बेसन हे खाऊन गेली दोघं जण थोडं थोडं. आणि पोरासने बी छान चपातीच पोरांनी खाल्ली, तिखट ते बेसन हिरव्या मिरचीचं खात नाही ती पोरं शाळेला जाताना, म्हणून छान चपातीच दिली त्यांना बी. दूध बी पिना त्याला सर्दी झाली ना मध्ये कप होते त्यामुळे दूध बी पिना ती. छान चपाती खावा म्हणलं मग. झाडा उरला होता म्हणलं चला घेऊया छान चपाती खाऊया आपण. काय करायचं, भुका लागल्या बघा, सकाळपारी भुका लागते त्याला की. चहा पित नसल्यामुळे आम्हाला कसं आंघोळ केली म्हणलं का स्वयंपाक झाला म्हणलं पाठदिशी जेवा वाटतं, बसून चालत नाही. या मित्रांनो जेवायला छान चपाती खायला मिरच्या तळीन म्हणलं होतं, चार मिरच्या राहिल्या ह्याला टाकल्या झुमक्याला चुनी लावाय. पुन्हा म्हणलं मरू तिकडे तिकाट जायला लागलं म्हणजे कानातनं भडकं निघतात तिकाटचं बी. आणि हंगाडं काम आहे. पोरं गेली शाळेत, गिदान म्हणा गुडा बापून आणू आहे ती बघा.
जनावरांनी सकाळी टाकली होती भाऊजीनच वैरण, हे आंघोळीच्या अगोदर आधी वैरण बिरण टाकून शरडाला करडाला मसरासने ठेवली. आता पुन्हा पाणी तेवढं पाजायचं जरा वेळानं घटकन, तर त्या तीन चार वाजताच मग पुन्हा वैरण टाकायचं आणि मरगास घालायचा, काहीतरी करायचं. पाणी पाजायला लागतं ती समधी. रेडकं जरा घराभोवतून इकडून गव्हात झालं तिकडून बांधले ती सकाळ, ती अजून सावलीला आणून बांधायची. आणि तिकडचं एक दोन वापर राहिल्या तेव्हा खालच्या बाजरीतलं पिपरणीकडचं मोठ्या बघू म्हणतो वेळ भेटला तर ती काढायला जावा. काल ह्यांनी बघून आलं, ह्यांनी म्हणतो बाजरीतनं माणूस गेलं तर दिसत नाही, तसल्यात भ्या तर लय वाटतंय बघा आता. ह्यांनी गडी माणूस संग असल्यावर काय नाही, इचू काट्याचा लय भ्या वाटतंय. आपण गेलो काय तिकडं पुढे माघारी ना आल्यावर का करायचं, लय मी तर लय जीवाला भीती बघा आपल्या आपल्या. सावसुदीन असलेलं बरं, काय तर घडायच्या आधी काळजी घ्यावा जीवाची, नाही घडल्यावर पुन्हा मग काळजी घेऊन काय उपयोग आहे. आव ताईला हाक मारते वे. तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण हे सांगा कमेंट मध्ये. मग चला गचा गचा एकटीच कशी खात बसले, आमचं जेवण झालं का विचारना, खाया यावी म्हणना. या चहा हाय थोडासा हाय अजून त्यात, पुरा बेसन हाय, चपाती हाय त्या. तुम्ही आला बिला तर अजून तसं काय ते बेत करू अजून. चला आकार बी संपत आला आता, सरावून लागायचा. आज शुक्रवार आलं, उद्या आमोशाच आहे, उद्या रविवारी आमोशाच आहे बघा, उद्यापासून लागायचे. आणि मला कमेंट मध्ये सांगा आमोशा दिवशी खाल्लं तर चालतंय का नॉनव्हेज, का ती दिवस श्रावण मध्ये उडतोय, मला तेवढं सांगा. मला काय तर ती समजायला झाले, कन्फ्युजन होतंय. काही जण म्हणते ती ती श्रावण मध्ये जातोय, काही जण म्हणते ती आखाड्यातला दिवस असतोय अमावस्या मध्ये. मला तेवढं कमेंट मध्ये सांगा. मी काय खाणार नाही बरं का, पण माहिती असावी ना. कसं एखादी गोष्ट जर माहिती नसती, इळभर एकटं जरी असलं तिची गोष्ट डोक्यात खेळते, खरं हे असं असेल का, खरं ते तसं असेल का, सारखं डोक्यात खेळत राहतं. एकदा आपलं खरं माहिती असलं शंका मनातली दूर होती बघा. आणि लाईट तर बघा दिवसाला सारखी जाती. ते काल तर बुधवार, काल दिवसभर लाईट नव्हती, मोबाईल स्विच ऑफ पडल्याने पडलं होतं काल, दुपारच्या मोहर चार्जिंगच नव्हती त्याच्यात. तर चला मित्रांनो, मी करते जेवण, तुम्ही बी करा जेवण. नसला स्वयंपाक केला तर या जेवायला. बाय.